तो वरतून चालला, म्हटलं मग खालून पळता काय? आम्ही बोललोच नाही बा. मग राम आला, हा मग विचार सीता सीता. आम्ही समोरच बसलो होतो. मी म्हटलं एकही सांगू नका, आपल्याला पक्क माहीत आहे, पण सांगायचं नाही, त्याचा तो पाच पासून काय आहे तर. मग लक्ष्मण माता, म्या म्हटलं दिसते आता. मग पुढे पुढे राम लक्ष्मण गेले. मग जटायूनं सांगितलं मेरे सामने रावण लेके गया प्रभू, असं म्हटलं लागला पता. म्हटलं येईल आता काही काळजी राहिली नाही आपल्याला. आम्ही समोरच बसलो होतो. मग हनुमंताला भे हनुमंत भेटले रामाले, रामन सांगितलं गोष्ट. मग हनुमंत लगेच लंकेत गेले आणि लंकेत गेले शोधण्याकरता. तर लंकेत त्याला पकडलं इंद्रजितानं ब्रह्मपाशात. रावणाच्या वळ्यात हजर गेलं. आणि रावणाने विचार नाही केला, आम्ही समोर बसलो होतो, आमच्या समोर त्याच्या शब्दाला पट्ट्या गुंडल्या, शपुटी पेटून दिलं. मी म्हटलं आता खराब होऊन राहिलं काहीतरी. हनुमंताच्या त्या शपूट पेटल्या, मग त्याच्या त्या वेदना वाढल्या असन. तो लंकेत आला आणि त्याला लंकात दिली पेटून. एक बुडा म्हणे महाराज आपण आज काय पाहायला आलो असतो म्हणे, उद्या पाहायला आलो असतो म्हणे. मला मला माहीत आहे का तो आजच लंका पेटून म्हणून. आणि ह्या आग ह्या लंका पेटून राहिली, राय राय आग ना आमच्याच अंगावर आले पाहिजे, आम्ही समोर बसलो होतो. म्या म्हटलं टाकीच पेटते आता. मग सारे बुढे आम्ही उठलो आणि एका कोपऱ्यात चाललो गेलो. मग मॅनेजरने बॅटरी मारली, क्या हो गया म्हणे. कुछ नहीं हो गया जी म्हटलं, लंके को आग लग गई म्हटलं, तो हमारे अंग पर इस्तो उड़ने की शक्यता है म्हटलं, इसलिए वही इकडे हम हो गए म्हटलं. मैं तो असंच मतलब बा. तो मॅनेजर म्हणे बहुतेक बुटके मॅट असतील म्हणे दोघं तिघं जण म्हणे. ते एक बुटकं मापाशी मॅट होतं. ते महाराज म्हणे थंडी बसती इकडे म्हणे. मी काय करू म्हटलं बा, तिकडे मरता काय म्हटलं, मग टाकीच पेटते म्हटलं आता म्हटलं. तर म्हणजे बिडी ओळायची आहे म्हणे, डब्बी पाय म्हटलं, मग आपली डब्बी नाही म्हणे. आता डब्बीले बाहेर जाऊ काय म्हणे, टाकीच पुरी पॅक आहे म्हटलं बाबू, फाटकं बंद आहे, डब्बी भेटत नाही, बिडी काय नाही ओढू म्हणे. मला मॅटनो डोसो खाऊ म्हटलं, मला एवढी का लंका पेटून राहिली ती बिडी पेटणार नाही काय म्हटलं, जरा समोरच सरक म्हटलं. मग त्यांनी ती बिडी घेतली आणि पडद्याला लावून दिली. अर्धा तास तो बिडी घेऊन बसला, लंका जळून खाक झाली, याची बिडीच नाही पेटली. मग तो मला विचारे माझी बिडी काऊन नाही पेटली असं म्हणे. मॅडम मी आता ती आग खोटी होती आणि ती बिडी खरी होती. खोट्यावर विश्वास ठेवायचा नाही, लटके ते फेडा तुका म्हणे जाय. हे आमदार खासदार लोक भाषणं गिसणं करते, विश्वास ठेवू नका, ही खोटंच बोलते काही काही लोक. काही काही बाया तर अशा बोलते आता, चार पाच बाया होत्या मग इकडे मिरच्या थोडा परवा दिवशी अशा करे बाया त्या म्हणे माय किती सरकार खोटं बोलतोय म्हणे, एकवीसशे म्हणे म्हणे पंधराशे देऊन राहिले बिचारे म्हणे. आता ये जाऊ ना म्हणे त्याले मत मागाले अशा करे बाया. माझ्या बायाली हिंमत मी दिली, मी आडलं सरेच लोक खोटं बोलत नाही म्हटलं, भाजपचं सरकार आहे म्हटलं, मुख्यमंत्री म्हणे म्हटलं का एवढा महिना भागवा, पुढच्या महिन्यात धाडतो पुरे पैसे. काय खरं आहे हो? <laughs> काही काही लोकांचे भाषणच राहते. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, बाप्पा आमच्या गावले आले एक जण भाषण द्यायले, मोठं भाषण साजरं. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुमच्या माय बहिणींनो. अरे मला खराब लागे ना, काय खोटं बोलू. एक तो एक तर कसा गरम होता साहेब बा, कोणता एकाची ना म्हणला आता आठवत बिचाराचं गरमच लय होता.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुमच्या माय बहिणींनो, आता खायच्या अंत्यात ह्या त्या साहेबापर्यंत मी पोहोचलो. म्हटलं साहेब, म्हटलं आमच्या मनात तुमच्या कायले म्हणता? तो म्हणे आमच्या म्हणजेच तुमच्या आणि तुमच्या म्हणजे आमच्या म्हणे. पहिले आम्ही आमच्या म्हणू म्हणे, लोक ऐकून राहिलेले म्हणून तुमच्या म्हणतो म्हणे. तुया म्हणजे आमच्या आणि आमच्या तुमच्या कशा होईल म्हटलं म्हणे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, मग तुम्ही आमचे कोण झाले? म्हटलं बांधव. मग तुमची माई मी मायणी होईन काय म्हणे? हो. मग तुमची बहीण म्हटलं तुही बहीण, मग आमच्या म्हणणं काय आणि तुमच्या म्हणणं काय सारखंच आहे म्हणे. मग त्यांना भाषण दिलं. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या परिसरात मी पहिल्यांदा आलेलो आहो. या रोडनं खूप मोठे मोठे गड्डे होते, त्या गड्ड्यातून मला खूप त्रास झाला. या गड्ड्यावर कोणाचं लक्ष नाही आहे. सर्वानुमते माझ्या पाठी पाठीशी राहायचे प्रयत्न करा. मी पुढच्या पाच वर्षापर्यंत या रोडनं एकही गड्डा दिसू देणार नाही. त्या गड्ड्यामध्ये मुरम, रेती, डांबर, गिट्टी टाकायचे प्रयत्न करेल. कदाचित माझ्या पाच वर्षात डांबर, गिट्टी, रेती, सिमेंट मला सापडलं नाही तरी मी त्या गड्ड्याची काळजी घेईन. तुम्हाला एका एकाला दाबन पण गड्डा दिसू देणार नाही. मग एक म्हातारा बुडा उठला. साहेब म्हणे गड्डे नका बुजू, ह्या रोडचे गड्डे जेवढे मोठे होतील तेवढे मोठे होऊ द्या, आमचा गड्डेपासून फायदा आहे. ह्या गड्डे हात लावल्यापेक्षा तुमचेच गड्डे बुजवा. मग तो साहेब बोलला तुमचा कोणता फायदा आहे म्हणे गड्डेपासून? मग तो म्हातारा बोलला म्हणे आमचा रोडपासून गड्डेपासून फायदा आहे म्हणे. आमचा रोड म्हणे वाहता यायची म्हणे, गाडी गाड्या मागं गाड्यात धावतीची म्हणे, कसा रोड क्रॉसिंग करू आम्हाला सुचत नाही म्हणे, पण गड्डे मोठे असल्यामुळं गाडीचा स्पीड कमी आहे म्हणे, आम्ही कधीही आडवे गेलो तर ॲक्सिडेंट आजी भेव लागत नाही म्हणे. दुसरा फायदा आमचा असा आहे म्हणे, आमचा गावचा व्यक्ती कोणीही गावले गेला आणि कोणतीही पेला आणि कोणीही गड्ड्यात जर पडला म्हणे आणि तो जर कदाचित मेला म्हणे, दुसरा गड्डा खांदायची गरज नाही जी म्हणे. तिसरा फायदा आमचा असा आहे म्हणे, आमच्या घरची लेकबाई आहे, आम्हाला अर्जंट वरुले न्यायची आहे पेशंट आणि चाळीस हजार रुपये डॉक्टरनं खर्च सांगितला पे प्रसूतीचा, फक्त ॲटोत टाकून द्या म्हणे करत गावातून, दोन चार गड्ड्यात ॲटो गेला म्हणे, आमचा पेशंट वापस येते म्हणे, आमचे तीस पस्तीस हजार तेही वाचते म्हणे, गड्डे बुजू नका. हे सांगते लई, करत नाही काही, आणि याच्यावर आमचा भरोसा नाही. लटिकेते फेडा आणि तुका म्हणे जाय. बातम्या सांगतो. आकाशवाणी, आकाशवाणीचं हे फोकणारे केंद्र आहे. जिलेबी पोहेकर आपल्याला बातमी देत आहे. आजच्या ठळक बातम्या. मुंबईतील पांढरे डुकरं नागपूरला रवाना करण्यात आले आणि काळे डुकरं तिथंच ठेवले. दोन्ही डुकरं एकत्र होत असल्याने खाण्यात तुटुळा येत होता म्हणून वेगळं केलं आणि वेगळं केल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. मुंबईतील केशवरामजी शपुटोळे यांचं एका झटक्यात निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षाचे होते. त्यांच्या मागे बराच मोठा आप्त परिवार होता. त्यांच्या मागे एक मुलगा असून बऱ्याच मुली होत्या. एवढे चांगले होते, एवढे चांगले होते की घरी उद्याच्या लायकीचे नव्हते.
मुंबईतील ऐश्वर्या ऐश्वर्या यांची वाकड काल मच्छराने चोरून म्हणजे पळवून नेली. एवढी मोठी वाकड एका मच्छराने कशी काय पळवून नेली म्हणून सर्वांनी आश्चर्य व्यक्त केलं आणि पोलिसांचा ताफा बोलवला. आठ दिवसापर्यंत पोलीस फिरली, परंतु वाकडचा शोध लागला नाही. शेवटी काल पोलिसांनी हात टेकवले. पोलिसांनी हात टेकवले. शेवटी कुत्री बोलवली आणि त्या कुत्रीने सांगितलं की वाकडचा शोध लागल्याशिवाय मी परत जाणार नाही, असा त्या कुत्रीचा साडेनऊ वाजता शपथविधी पार पडला. त्या कुत्रीच्या शपथविधीकरता अनेक देशाचे कुत्रे हजर होते. हवामानाचा अंदाज, येत्या चोवीस तासात कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, विदर्भात काही ठिकाणी गारीसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. घाबरू नका, नक्की नाही. येत्या आठवड्यामध्ये एवढी कडाक्याची थंडी पडणार आहे की नाकात जर काडी घातली तर कुल्फी तयार होईल. रंग टाकून खाता येईल, बर्फाची गरज भासणार नाही. हरवलेल्या व्यक्तीसंबंधी सूचना. आमच्या येथील पागलरावजी मॅट तोंडे कालपासून हरवले आहे. त्यांची उंची पाच फूट तीन इंच असून रंग गोरा असून तोंड काळा आहे. ज्यांना कुणाला आढळल्यास त्यांनी योग्य पत्त्यावर कळवावं, त्यांना योग्य इनाम देण्यात येईल. पत्ता लिहून घ्या. मुक्काम अलीकडे, पोस्ट पलीकडे, तालुका एकीकडे, जिल्हा सगळीकडे. आकाशवाणी बातम्या संपल्या. पुन्हा भेटू पुढच्या वर्षी, तोपर्यंत नमस्कार. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. हो हो हो. प्रपंच.